दहावी बॅचच्या माजी विद्यार्थ्यांच्या ऋणानुबंधनाने झाल्या भेटीगाठी. गेट टुगेदरमधून गुरु शिष्याच्या नाती जुळल्या. लट्टे एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित SM school Dattawad या विद्यालयामध्ये सन 1984-85 मधल्या इयत्ता दहावी बॅचच्या ज्ञान संपादन केलेल्या माजी विद्यार्थ्यांच्या गेट टुगेदर या अंतर्गत सर्वांच्या ऋणानुबंधनाने भेटीगाठी झाल्या.
यावेळी आदरणीय गुरुवर्य सर्व उपस्थित माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी सन्मानपूर्वक स्वागत केलं. दत्तवाड येथील श्रीमती अक्काताई नाना नेजे हायस्कूलच्या प्रांगणात भव्य असा मंडप उभारण्यात आला होता. प्रथम गुरुवर्यांच्या हस्ते श्री सरस्वती प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमास दीपप्रज्वलनाने उजाळा देण्यात आला. यावेळी शिक्षकांच्या प्रतिक्रिया, जुन्या आठवणींच्या गोष्टीतून सर्व माजी विद्यार्थ्यांना एक नवचैतन्य व आनंद निर्माण झाल्याचे चेहऱ्यावरील भाव दिसून आले. याचबरोबर माजी विद्यार्थ्यांनीही जुन्या आठवणींना उजाळा दिला. माजी विद्यार्थ्यांनी गाण्यांच्या भेंड्या, संगीत खुर्ची, कविता, गाणी व इतर खेळांचा कार्यक्रम यावेळी सादरीकरण केला. उपस्थित गुरुजनांना शाल, श्रीफळ, फेटा व सन्मान चिन्ह देऊन सत्कार केला आणि याच दैनंदिन जीवनामध्ये क्षणोक्षणी आठवणीसाठी प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनाही सन्मान चिन्ह देऊन अशीच ऋणानुबंधातून सतत भेटी होऊ दे अशा प्रत्येकाने एकमेकाला भावना व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.